उद्या पुन्हा एकदा हजार वर्षाची गुलामगिरी आपल्यावर आली तर आपली येणारी पिढी आपल्याच गोचऱ्याला धरून विचारेल की ज्या ज्यावेळी सरकार मानवी हिताच्या विरोधात निर्णय घेत होतं त्या त्यावेळी तुम्ही काय महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाट बघत बसलेला होता? येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या काळासाठी आपल्याला या वर्तमानामध्ये या देशातील मनुवादी व्यवस्थेने जे काही मनसुबे रचलेले आहेत आणि येणाऱ्या पिढीला बर्बाद आणि गुलाम आणि लाचार करण्याच्या ज्या काही योजना केलेल्या आहेत त्या उद्ध्वस्त करण्यासाठी जसं जमेल तसं आपल्याला या वर्णवादी व्यवस्थेचा निषेध करावा लागेल. नमस्कार, मी उल्हास. माझ्या यूट्यूब विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, युती सरकार सामाजिक न्याय निधीवर अन्याय करत आहे. जवळजवळ 10,000 कोटी रुपये त्यांनी सामाजिक न्यायाचे इतर खात्याकडे वळवलेले आहे. की जो निधी या देशातील वंचित, पीडित, दलित, बौद्ध अशा समाजाच्या मूलभूत हक्कासाठी, मूलभूत विकासासाठी दिला जातो, हा सामाजिक न्यायाचा निधी लाडक्या बहिणीकडे वळवला गेलेला आहे. याबद्दल दुःख नाहीये. लाडक्या बहिणीचा निधी या संदर्भात युती सरकारनं एक वेगळा आयोग का निर्माण केला नाहीये किंवा या लाडक्या बहिणीच्या अकाउंटचे पैसे याची तरतूद आपल्या बजेटमध्ये स्वतंत्रपणे का केली नाहीये, हा खरा महत्वाचा प्रश्न आहे. लाडक्या बहिणींनी सुद्धा जो निधी आपल्याला मिळतो आहे तो आपलं हे महाराष्ट्र सरकार कोणत्या माध्यमातून देत आहे याचं आत्मचिंतन या माझ्या बहिणींनी सुद्धा करावं. या प्रश्नावरती युती शासन उत्तर देतं की अनुसूचित जातीमधील वंचित महिलांनाच आम्ही तो निधी देत आहोत. सामाजिक न्यायाच्या विभागातून येणाऱ्या अनुसूचित जाती किंवा जमाती, आदिवासी वर्ग, अनुसूचीमधील वर्ग आणि या वर्गातील मूलभूत असा जो विद्यार्थी वर्ग आहे की ज्या विद्यार्थ्याच्या जडणघडणीचा मुद्दा महत्वाचा आहे, की ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती म्हणून त्यांचं प्राथमिक, त्यांचं कॉलेज, त्यांचं महाविद्यालयीन आणि त्यांचं उच्च शिक्षण या बाबतीमध्ये त्यांना वसतिगृहासाठी, राहण्यासाठी, त्यांच्या जेवणासाठी आणि त्यांच्या खर्चासाठीचा जो निधी दिला जातो त्याचबरोबर अपंग, त्याचबरोबर पेन्शनर अशा गरीब वर्गासाठी, गरीब लोकांसाठी जर हा निधी दिला जातो, तो जर निधी लाडक्या बहिणीच्या अकाउंटकडे वळवला जात असेल तर याचं आत्मचिंतन सरकारनंही करायला हवं आहे की ज्यांच्यासाठी हे आयोग निर्माण झालेले आहेत त्यांच्या फायद्याचा निधी, त्यांच्या फायद्याचा हा पैसा जर आपण भावनिक विचार व्यक्त करून वंचित घटकांनाच आम्ही देत आहोत अशा पद्धतीचा मेसेज देऊन जर तुम्ही त्या पद्धतीने पैसा वळवत असाल तर यासारखं दुर्दैवी आणि आधुनिक गुलामगिरीकडे घेऊन जाणारी यंत्रणा दुसरी कोणतीच नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून नांदेडच्या एका सभेमध्ये प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की युती शासन हा निधी दुसरीकडे वर्ग करून सामाजिक खात्यातील घटकांना गुलाम बनवत आहे. आणि बरोबर आहे, गुलाम बनवलं की गुलाम हवी तशी कामे करू शकतो, तो लाचार लवकर बनू शकतो. परंतु शिक्षण घेऊन जर एखादा अधिकारी समाज बनत असेल तर तो समाज गुलाम होऊ शकत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुलामों की गुलामी खत्म करने के लिए उन्हें बता दो कि वह गुलाम है और अन्याय करने वाले से ज्यादा अन्याय सहन करने वाला बड़ा दोषी है. आणि म्हणून जर गुलाम हा वर्ग जर बनणार असेल आणि गुलाम व्हावा म्हणून त्याचा निधी काढण्याचं जर षडयंत्र या महायुती सरकारचं असेल तर हे आता आपण गांभीर्याने ओळखायला हवं आहे. SC NT OBC आयोगातील लोकांनी याच्यावरती आंदोलन छेडली पाहिजेत. आधुनिक पद्धतीने अनटचेबल्स बनवणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आपल्याला ज्या ज्या पद्धतीने निषेध करता येईल त्या त्या पद्धतीने त्यांनी निषेध करायला हवा आहे, ना की जात आणि धर्म यावरती या सरकारने आपल्याला भावनिक बनवलेला आहे. धर्म आणली, जात आणली का त्या ठिकाणी आपण आपलं सर्वस्व आपण अर्पण करतो, आपण आपल्याला विसरून जातो आणि धर्मात आणि जातीच्या भांडणातच आपण आपला वेळ वाया घालवतो. आणि म्हणून मित्रांनो, उद्या पुन्हा एकदा हजार वर्षाची गुलामगिरी आपल्यावर आली तर आपली येणारी पिढी आपल्याच गोचऱ्याला धरून विचारेल की ज्या ज्यावेळी सरकार मानव हिताच्या विरोधात निर्णय घेत होतं त्या त्यावेळी तुम्ही काय महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाट बघत बसलेला होता? येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या काळासाठी आपल्याला या वर्तमानामध्ये या देशातील मनुवादी व्यवस्थेने जे काही मनसुबे रचलेले आहेत आणि येणाऱ्या पिढीला बर्बाद आणि गुलाम आणि लाचार करण्याच्या ज्या काही योजना केलेल्या आहेत त्या उद्ध्वस्त करण्यासाठी जसं जमेल तसं आपल्याला या वर्णवादी व्यवस्थेचा निषेध करावा लागेल. लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू झाली, तेव्हापासून आजपर्यंत जवळजवळ 14 ते 15 हप्ते महिलांना देण्यात आले, परंतु प्रत्येक हप्त्याला त्यांना अनुसूचित जाती किंवा जमात या सामाजिक न्यायाचा निधी घ्यावा लागला. इतरत्र पण अकाउंटमधून काही निधी त्यांना घ्यावा लागला. त्यामुळे देशाच्या जीडीपी मध्ये तूट मोठ्या प्रमाणात निर्माण झाली. बजेटमध्ये जवळजवळ 22 ते 23 हजार कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाकडे वर्ग करण्यात आले, परंतु त्या अकाउंटमध्ये तेवढा निधी शिल्लक नाहीये की जो निधी अनुसूचित जाती आणि जमाती, आदिवासी, अदर बॅकवर्ड क्लास यांना शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक मदत करेल. हा पैसा जर त्या लोकांना नाही मिळाला तर त्यातून विकास होणार नाही आणि विकास नाही झाला तर आपण सक्षम बनणार नाही आणि पुन्हा एकदा आपण या देशाच्या भांडवलदारी व्यवस्थेचे गुलाम आणि लाचार बनू. हा धोका टाळण्यासाठी आपल्यालाच कुठल्याही देवाची किंवा कुठल्याही धर्माची किंवा कुठल्याही नेत्याची वाट न बघता यावरती आपण प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे की हा निधी हलवता कामा नये. हा सामाजिक न्यायाचा निधी दुसऱ्या कोणत्याही अकाउंटमध्ये ट्रान्सफर करता कामा नये. देवेंद्र फडणवीस म्हणतात की डायव्हर्सिफिकेशन नाही आहे या निधीचं, तर अलोकेशन आहे. साहेब, हे तुमच्याकडेच राहू द्या, आम्हाला हे अलोकेशन नको आहे. सामाजिक न्यायाचा निधी त्याच कामासाठी, त्या हितासाठी, त्यांच्या विद्यार्थ्यांच्या आणि तिथल्या दुर्बल घटकांच्या हितासाठीच वापरला गेला पाहिजे. अशाच पद्धतीची भूमिका भविष्यात आपण घेतली तर नक्कीच मित्रांनो आपल्याला आणि आपल्या लोकांच्या हितासाठी आणि SC NT OBCच्या हितासाठी एक उत्तम अशा पद्धतीचं काम आपण करू शकू. अशाच पद्धतीची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आता इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.